आणि यापुढची बातमी काँग्रेसच्या गोटातनं आहे. बातमी आहे काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्षांसंदर्भातली. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष Harshvardhan Sapkal यांच्यावरती पाळत ठेवली जाते, त्यांच्या हालचालींवरती पाळत ठेवली जाते असा खळबळजनक आरोप Atul Londhe यांनी केलेला होता. सपकाळ राहत असलेल्या मुंबईतल्या सर्वोदय आश्रमात साध्या गणवेशातल्या पोलिसांची पाळत असल्याचा दावा काँग्रेसनं केला. त्यानंतर सपकाळांनी पोलीस अधिकाऱ्यांना फोन केला आणि या प्रकरणाचा जाब विचारला आणि त्याचा एक व्हिडिओ सुद्धा समोर आलाय. काही वर्षांपूर्वी नाना पटोलेंनी सुद्धा फोन टॅपिंगचा आरोप केलेला, मात्र तेव्हाही सरकारनं हे दावे आत्ताप्रमाणेच खोडून काढलेले. त्यामुळे आरोपांचा महापूर नेमका सत्ताधाऱ्यांना की विरोधकांना त्रासदायक ठरणार हे आता पाहावं लागेल.
याला थेट स्वरूपामध्ये मुख्यमंत्री, गृहमंत्री आणि इथे तुम्ही जबाबदार आहात ना. आणि असं कसं येऊ शकतो एखाद्या माणसाच्या खोलीमध्ये येऊन, एखाद्या भारतीय नागरिकांच्या राहत असणाऱ्या खोलीत न विचारता डायरेक्ट घुसून जर त्या ठिकाणी ते चौकशी करत असतील की मीडियावाले आले का, इथे काय होणार आहे, इथे कसे, इथे कोण कोण येतं, अशी जर प्रश्न विचारल्या जात असतील, त्यांनी तुमच्या कर्मचाऱ्यांनी काही तिथे मिसबिहेव नाही केलं, त्यांनी प्रश्नच विचारले. हा, पण ते असे what is दिस, म्हणजे हे काय चाललंय?
तर काँग्रेसनं आपल्या प्रदेशाध्यक्षांवरती पाळत ठेवली जाते या मुद्द्यावरनं थेट राज्याचे गृहमंत्री आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांवरतीच आरोप केलेले आहेत. तर Chandrashekhar Bawankule यांनी या सगळ्या आरोपांना उत्तर दिलंय.
ते आर एस एसचं कार्यालय नाही. तिथे जाऊन अशा पद्धतीनं स्नूपिंग करणं, अशा पद्धतीनं व्हिजिलन्स करणं, काय देवेंद्र फडणवीसजी आपण सांगितलं का हे की Deven Bharti स्वतःच्या मनाने करतायत? एखाद्या पोलिसाची एवढी हिंमत कशी होते?
हे ते उद्धव ठाकरे सरकार असताना केलं आणि काँग्रेस सरकार असताना केलं. आम्हाला तो वेळच नाही आहे. आम्हाला वेळ जनतेचे प्रश्न सोडवण्याकरता आहे. कुणावर पाळत ठेवणे, कुणावर वॉच ठेवणे, कुणावर त्या ठिकाणी या ठिकाणी कुणाचा सर्व्हिलन्स करण्याचा धंदा आमचा नाही आहे. विकासाचे प्रश्न सोडवायलाच वेळ नाही आमच्याकडे. आम्ही रात्रंदिवस एक करतोय. अठ्ठेचाळीस तास, चोवीस तासाचा दिवस अठ्ठेचाळीस तास झाला तरी आमच्याकडे वेळ नाही. आम्ही कशाला विरोधी पक्षाचे सर्व्हिलन्स करू? कशाला आम्ही त्या ठिकाणी विरोधी पक्षाला त्या ठिकाणी जेरीस आणू?